दिवाळीचा उरलेल्या चिवड्यापासून आपण आज चटपटीत रेसिपी बघणार आहे. तर चिवड्यामध्ये बेसन घालून मी एकदम मस्त रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बघितल्यावर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि इतकी चविष्ट आणि पटकन होणारी आहे. फक्त 10 मिनिटात आपल्याला इथे ही रेसिपी बनवून तयार होते. जरी तुमच्या घरी उरलेला चिवडा असेल, कोणी खात नसेल तर ह्या पद्धतीने बनवला तर नक्कीच सर्व खातील. तर बघा, इथे 2 बटाटे घ्यायचे आपल्याला उकडलेले आणि ते आपल्याला असे मॅश करून घ्यायचे. तर मी चाकून इथे मॅश करून घेते आणि उकडून घ्यायचे आपल्याला. हा इथे कच्चा बटाटा नाही वापरायचा आहे, उकडलेलेच बटाटे आपण इथे वापरले. बटाटे थोडेसे मोठेच आहे बघा आणि छान असे मॅश करून घ्यायचे चाकूने. आता हे दोन्ही बटाटे आपण छान असे मॅश करून घेतलेले आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक एक साहित्य घालायचं आहे. तर पहिलं साहित्य आपण घालणार आहे टॅमॅटो. तर इथे आपण अर्धा टॅमॅटो कापून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर छोट्या छोट्या 3 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची थोडीशी आणि नंतर आपण लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा आणि थोडीशी हळद आणि त्यानंतर आपल्याला यावरती चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचे. नंतर आपल्याकडे जो चिवडा आहे दिवाळीचा फराळामधला, तो चिवडा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी 2 चमचे बेसन वापरते. तर चमचा हा थोडासा मोठा आकाराचा आहे, तर ह्या चमच्याने आपण 2 चमचे बेसन इथे वापरले. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातल्या गाठी वगैरे सर्व फोडून घेणार आहे आणि छान अशी पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची. आता हे बेसन याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे हळद काही घालायचं नाही, फक्त बेसन आपल्याला छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, गाठी वगैरे फोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे बेसन आपल्याला ह्या चिवड्यामध्ये जे आपण साहित्य घालून घेतलं त्यामध्ये थोडंसं घालायचं आहे. सर्व बेसन न घालता थोडंसं 2 ते 3 चमचे इतकंच मी घातलेलं आहे, जेणेकरून त्याला छान असा ओलसरपणा येईल आणि छान असं एकजीव होईल. त्यासाठी आपण हे बेसन वापरलेलं इथे. तर आपण आता हे उकडलेला बटाटासुद्धा ओलसर आहे, त्यामुळे ते छान असं एकजीवसुद्धा होणार आहे. आणि अजून थोडासा चिवडा कसा कुरकुरीत आहे, थोडंसं कडक वाटेल, पण 10 मिनटं आपण छान असं भिजत जर ठेवलं तर एकदम सॉफ्ट तयार होतं ते. तर आता आपण हे पहिल्यांदा छान असं मिक्स करून घेणार आहे, एकजीव करायचं आहे. बटाटा, कांदा, टोमॅटो किंवा चिवडा हे सर्व साहित्य एकजीव होईल.
मुळातच चिवड्याला खूप छान चव असते, त्यामुळे आपल्याला जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. आता आपण हे छान एकजीव केलेलं आहे आणि तसंच आपल्याला ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेवायचं म्हणजे खूप छान मस्त असं सॉफ्ट होतं. त्यामध्ये शेव वगैरे सर्व साहित्य होतं, भिजल्यामुळे छान असं सॉफ्ट झालेलं आहे ते. आणि आपल्याला जो आकार पाहिजे त्या आकारामध्ये आपण हे देऊन घेणार आहे. तर मी असे चौकोनी आकार दिलेला आहे, छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गोल आकारसुद्धा देऊ शकतात आणि जसा पाहिजे तसे तुम्ही शेप देऊ शकता त्याला. तर मी या पद्धतीने चौकोन असे मस्त बनवून घेतलेले, दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि पटापट बनले जातात, कारण की हे मिश्रण एकदम मस्त तयार झालेले. हे नुसतं खाल्लं तरी चविष्ट लागतं, इतकं छान हे याचं बॅटर तयार झालेलं आपलं. आता आपण इथे बघा मस्त हे तयार झालेले मी सर्व बनवून घेतलेले. त्यानंतर आपल्याला जे वर बॅटर लागणार आहे ते आपण तयार करून घेऊ. तर इथे बघा बेसन घ्यायचं आहे आपल्याला परत आता एक मोठ्या भांड्यामध्ये आणि 3 चमचे आपण इथे बेसन घेणार आहे आणि एकाच चमच्याने मोजून घेतलेले. आणि 3 चमचे बेसन घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावरती चोळून घेतलेला आहे मी, त्यामुळे काय होतं चवीलासुद्धा छान लागतं. आता यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी घालायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे आणि याचीसुद्धा छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थित तयार करून घेऊ, जसं लागेल थोडं थोडं पाणी घालायचं आहे, खूप पातळ नाही करायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा. आणि गाठी वगैरे काही राहून द्यायच्या नाही, एकदम मस्त हे तयार होतं. आता मगाशीसुद्धा आपण जे बॅटर करून घेतलं होतं ते यामध्ये ओतून घेणार आहे आणि परत एक छानसं असं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीने हे बॅटर मस्त तयार झालेले बघा एकसारखं. आता गॅसवर आपल्याला कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचे आणि तेल छान असं कडकडीत तापल्यानंतर आपल्याला हे पिठामध्ये असं डिप करून आपल्याला हे तळून घ्यायचे आणि एकदम छान असे तळले जातात पटकन आणि जास्त वेळ लागत नाही. आता हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे, एकदम मस्त तळले जात आहे ते आणि कलरसुद्धा खूप छान येतो त्याला आणि तसेच खायला खूप छान लागतात, कारण की आपण यामध्ये जो चिवडा वापरलेला आहे, कच्चा कांदा, टोमॅटो आणि त्यामुळे त्याची चव खूप मस्त लागते. फक्त 2 बटाटे घातलेले आणि आपल्या घरामध्ये उरलेल्या दिवाळीच्या चिवड्यापासून एकदम छान असा मस्त नाश्ता तयार होतो. लहान मुलांना अशा रेसिपी आवडतात, तसंच मोठेसुद्धा आवडीने खातील, इतकी मस्त लागते हे.
तुम्ही घरी ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना हे नक्कीच आवडतील. बनवायला तर खूपच सोपे, तसंच ते चवीलासुद्धा एकदम मस्त लागतात, कारण की त्यामध्ये जो चिवडा घातलेला आहे त्यामध्येच छान असे मसाले असतात, शेंगदाणे वगैरे, शेव, सर्व साहित्य त्यामध्ये होतं. तर खाताना त्याची एक छान अशी चवसुद्धा लागते. तर आपण हे दोन्ही साईडने मस्त तळून घेतलेले आणि छान व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे. दोन्ही बाजूनी आपण एक व्यवस्थित तळल्यावर आपले इथे हे बघा चिवडा वडा मस्त तयार झालेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ह्या पद्धतीने आपण हे सर्व वडे आपण तळून घेणार आहे. जरी कितीही चिवडा उरलेला असला तरी पण तुमच्याकडे हे 2 दिवसात आपला हा चिवडा संपेल, इतकी मस्त रेसिपी तयार होते. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा एकदम दिसायला खूप छान दिसत आहे, तसेच चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. लहान मुलं तर खूप छान असे आवडीनं खातात आणि त्यांना कळतसुद्धा नाही यामध्ये आपण चिवडा घातलेला आहे किंवा काय साहित्य घातलेलं आहे हे सुद्धा समजत नाही, पण चविष्ट मात्र खूप होतात ते. राहिलेले वडेसुद्धा आपण चिवड्याची तळून घेऊ. आता बघा सर्व वडे आपण यामध्ये घालत गेलेलो आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला हे मस्त असे तळून घेतलेले. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की अशाच आपल्याला नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील तुम्हाला. आणि आपण इथे बघा दोन्ही साईडनी वडे सर्व तळून घेतलेले आणि एकदम मस्त आपला चिवडा वडा आपला तयार आहे. आणि घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरच्यांना ही रेसिपी नक्कीच खाऊ घाला. लहान काय तर मोठेसुद्धा आवडीनं खातील आणि इतकी छान लागते. तुम्ही ब्रेडसोबत, पावासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा तसेच जरी खाल्ले. इथे मी शेजवान चटणी घेतलेली आहे, कांदा कोथिंबीर त्याबरोबर खाल्लेले आणि एकदम छान असे लागलेले. आतपर्यंत बघा एकदम मस्त तयार झालेले ते. आणि घरी ही नक्की बनवा. लहान मुलं तर खाणारच आहे, तर त्यासोबत मोठेसुद्धा आवडीनं खातील. इतकी छान रेसिपी आपली इथे तयार आहे. आणि पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जाता जाता लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.